परंतु आपण काही कार्यकर्ते एकामेकाला फोन करता आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल होते, ते आपण सर्वांनी या ठिकाणी जपण्याचं गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये असा तुमचा एखादा कार्यकर्ता येईल आणि काहीतरी चुकीचं वक्तव्य करेल आणि त्याचा ब्लेम आपल्या पक्षाला लागायला नको, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे. तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण ज्यांना गरज आहे त्यांना त्यावेळी दाखवून देण्याचं काम करू. पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी त्या व्यासपीठापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे. का आपला कार्यकर्ता आणि आपला नेता यामध्ये आपल्या पक्षामध्ये काही फरक नाही. इतर कोणाची कुबडी घेण्याची आपल्याला गरज लागणार नाही, अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आणि तटकरे साहेबांचा आदेश म्हणजे आपल्यासाठी तो शेवटचा विषय असतो. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो का आपल्याला प्रामाणिकपणे बारणे साहेबांचं काम करायचं आहे आणि आपण कराल असा मला आत्मविश्वास आहे. कारण आपण जर बघितलं तर तीन पक्ष एकत्र आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यामध्ये शिंदे शिवसेना असेल. आता 13 मेला समोर असलेल्या लोकसभेची निवडणूक आपल्या समोर आहे. विधानसभेला अजून खूप वेळ आहे. आपण विधानसभेच्या वेळी जो पक्ष आपल्याला आदेश देईल त्या आदेशाचं सुद्धा आपण पालन करू. परंतु आपल्या समोर आता लोकसभेची निवडणूक आहे. त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आदरणीय अजितदादा असतील, maharahshtra राज्याचे rashtravadi congress पार्टीचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, त्यांनी महायुतीमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला आणि आपण सर्वांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग आपल्याला महायुतीच्या माध्यमातून जो विकास होतोय त्या विकासाला आपण सर्वांनी मत द्यायचं आहे. त्यामध्ये कोण उमेदवार आहे, त्या उमेदवाराचं चिन्ह काय आहे ते न बघता आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे. आणि महायुतीमध्ये काम करत असताना आशुष शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरं आहे का आपल्याला आता आपल्यासमोर चिन्ह वेगळं असणार आहे, पण चिन्ह जरी वेगळं असलं तरी आपलं मत rashtravadi congress पार्टीलाच आहे, आपलं मत महायुतीलाच आहे, आपलं मत अजितदादांनाच आहे, आपलं मत आदरणीय तटकरे साहेबांनाच आहे. हे समजावून आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं प्रामाणिकपणे काम करायचं आहे. कारण आपण बघितलं असेल, rashtravadi congress पार्टी म्हटले की karjat खालापूर मतदारसंघामध्ये रोजचा पक्षप्रवेश, विविध पक्षामधून आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो, गावाच्या गाव आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खालापूर तालुका असेल, karjat तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, नेरळसारखं मोठं शहर असेल, या सर्व शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद प्रामुख्याने अशोक शेठ मोठे आहेत आणि हे सर्व पक्षाला सुद्धा माहिती आहे, कारण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण ज्यांना गरज आहे त्यांना त्यावेळी दाखवून देण्याचं काम करू. परंतु आज आपल्याला मात्र लोकसभेचं काम करत असताना महायुतीचं काम करायचं आहे. अनेक पक्षामधून आपल्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये आपण जर त्यांचा ओघ बघितला असेल तर विविध पक्षामधून आपल्यामध्ये युवक कार्यकर्ते येतात, महिला भगिनी येतात, प्रमुख कार्यकर्ते येतात, पण त्यांचा मान सन्मान राखण्याचं आपण सर्वजण काम करत असतो. आपल्या पक्षामध्ये आलेला माणूस कधी तुम्ही असं बघितलं नसेल का त्यांचा मान सन्मान राखला जात नाही. आज जर व्यासपीठ बघितलं तर आपण 25 वर्षापासून व्यासपीठ बघत होतो आणि आजचं व्यासपीठ बघितलं तर समाधानकारक व्यासपीठ बघतो. आज आमच्या आमीरनी सांगितलं का मी 25 वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय, मला आज या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, पण मी तर म्हणेल पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी या व्यासपीठापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे. काम करत असताना आपल्यामध्ये दुजाभाव करता कामा नये, काम करत असताना आपल्यामध्ये छोटा मोठा कोण हे करता कामाचं नाही. मी प्रत्येक वेळी सांगत असतो का आपला कार्यकर्ता आणि आपला नेता यामध्ये आपल्या पक्षामध्ये काही फरक नाही. जरी नेता असेल, कार्यकर्ता असेल, तरी कार्यकर्त्याला जपण्याचं काम माझ्या नेता मंडळींनी सुद्धा केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा नेते मंडळीला समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या एकामेकाच्या पक्षप्रवेश करत असताना आपल्या अनेक गावामधून पक्षप्रवेश होतोय, पक्षप्रवेश होत असताना वेगवेगळ्या पक्षातून आपल्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्ते येत असतात, तेव्हा मात्र आपल्या कार्यकर्त्यांनी थोडीशी समजुतीची भूमिका घेतली पाहिजे. मागच्या वेळी मी ऋषीचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं, त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. तो कार्यकर्ता आपल्या पक्षावर विश्वास ठेवून, आपल्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवून, आपल्या विकासावर विश्वास ठेवून जेव्हा आपल्यामध्ये येतो आणि आपण बोलतो तो जर आला तर मी आपलं काम करणार नाही, ही जर आपण भूमिका आपल्या मनात ठेवली तर आपला पक्ष वाढणार नाही, हे आपण सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या युवा मंचाचे कार्यकर्ते असतील, युवा मंचाचा तालुक्याचा अध्यक्ष असेल, आमचा अक्षय यादव चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याच्याबरोबर युवा मंचाचे कार्यकर्ते गावागावामध्ये जाऊन काम करतात. आज प्रत्येक रविवारी त्यांचा युवा मंचामध्ये शेकडोच्या संख्येने त्यामध्ये ते त्यांचे पदाधिकारी नेमत असतात. प्रत्येक गावामध्ये आज तर मला त्यांचा एक अभिमान आहे, कारण प्रत्येक गाव मी त्यांची ते मला महेंद्रकडे काल त्यांचं रजिस्टर पाहिलं मी, त्या रजिस्टरमध्ये मी प्रत्येक ग्रामपंचायती पाहिल्या, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गावं पाहिली आणि कुठला गाव असा नाही का त्या युवा मंचाच्या कार्यकर्त्यांची त्या गावामध्ये युवा मंचाचे कार्यकर्ते नाही. म्हणजे मुलं छोटी असतील परंतु ती कार्यरत आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात. काल महेंद्रकडे एक रजिस्टर होतं, मी 56च्या 56 ग्रामपंचायती अशोक शेठ पाहिल्या. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 3 गावं 4 गाव आहेत, पण प्रत्येक गावामध्ये 8, 10, 5, 2, 4 काही असतील ते कार्यकर्ते युवा मंचाचे आहेत. त्याच पद्धतीने स्वप्नील आपल्या युवकची सुद्धा चांगली कमिटी आहे.
फादर बॉडीची कमिटी आहे, महिलांची कमिटी आहे. आपण जर सगळे सेल आपण जर चांगल्या पद्धतीने सरफराज भाई आपण सक्षम केलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये कुणाचीही गरज लागणार नाही, अशा पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. कुणाची म्हणजे आपल्या rashtravadi कार्यकर्ते जे आहेत, इतर कोणाची कुबडी घेण्याची आपल्याला गरज लागणार नाही, अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आपण जेव्हा काम करतो तेव्हा म्हणजे फादर बॉडीचे सर्व कार्यकर्ते आपण त्यांच्या आदेशाने आपण पुढचे कामं करत असतो. त्यामध्ये आपले जे नेते मंडळी असतील त्या नेते मंडळीच्या आदेशाने आपण काम करत असतो. त्यामध्ये युवक असतील, युवकांच्या आदेशाने आपण काम करत असतो. त्यामध्ये रंजनताई असेल, त्यांच्या महिलांच्या आदेशाने त्या काम करत असतात. त्यामध्ये आपली महिला संघटना सुद्धा तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीने काम करते, युवती मंडळी सुद्धा आपल्या चांगल्या काम करतात. अशाच पद्धतीने आपण पुढच्या काळात सुद्धा आपण चांगलं काम करू. परंतु जेव्हा संघटनेमध्ये आपण काही लोक चर्चा करतात, नाही आपल्याला लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीला असं चालणार नाही, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. आपल्याला पक्षाचा आदेश आहे, आदरणीय तटकरे साहेबांचा आदेश आहे आणि तटकरे साहेबांचा आदेश म्हणजे आपल्यासाठी तो शेवटचा विषय असतो. आणि तटकरे साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, maharahshtra राज्यामध्ये महायुती आहे आणि महायुतीचं काम आपण सर्वांनी कराल अशी मी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. परंतु आपण काही कार्यकर्ते एकामेकाला फोन करता आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल होते, ते आपण सर्वांनी या ठिकाणी जपण्याचं गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये असा तुमचा एखादा कार्यकर्ता येईल आणि काहीतरी चुकीचं वक्तव्य करेल आणि त्याचा ब्लेम आपल्या पक्षाला लागायला नको, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो का आपल्याला प्रामाणिकपणे बारणे साहेबांचं काम करायचं आहे आणि आपण कराल असा मला आत्मविश्वास आहे. कारण आपण जर बघितलं तर तीन पक्ष एकत्र आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यामध्ये शिंदे शिवसेना असेल, त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांची rashtravadi congress पार्टी असेल, त्यामध्ये राज साहेबांची manase असेल आणि RPI असेल, पाच पाच पक्ष एकत्र आहेत. मग आपल्या तालुक्यामधला फरक आपल्याला नक्कीच दिसला पाहिजे. हे सर्व कार्यकर्त्यांना मी आज या आपल्या सर्वांच्या rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून विनंती वजा सूचना करतो. परंतु आपण वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळा विकास करत असताना आपल्याला आता थोड्या दिवस काही गोष्टीवर बंधन ठेवावं लागेल. आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा जे जे आपल्याला पक्ष, मी पुन्हा एकदा सांगतो, जेव्हा जेव्हा पक्ष आपला आदेश देईल त्या आदेशाचं पालन करून आपण पुढच्या निवडणुकीला सर सामोरे जाऊ. परंतु आज आपल्या समोर असलेलं हे लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे, इतकीच आपल्याला मी मनापासून सूचना करतो. आणि आज आपल्यामध्ये बेकरेवाडीमधील माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत, माझ्या महिला भगिनी प्रवेश करणार आहेत, त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. गणेशदादा, आपण त्या गावातले आहात, आपण सर्व गावातल्या मंडळींनी एकत्र येऊन सर्वांचं एक विचाराने आपण काम कराल असा मी एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी जी गरज लागेल, तुमच्या सुखात तुमच्या दुःखात, तुम्हाला कुठली अडचण असेल त्या अडचणीत rashtravadi congress पार्टी तुमच्या सोबत असेल, इतका शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय rashtravadi.